आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या धर्मापुरी येथील रस्त्याचं काम न करता 40 लाखाचा निधी अपहार केल्याचा आरोप संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि गुत्तेदारांवर होत असल्यानं आज धर्मापुरी इथं संतप्त शेतकरी आणि ग्रामस्थांनी तब्बल 1.5 तास रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. तर ग्रामस्थांनी दोषीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. दरम्यान जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी दूरध्वनीवरून आंदोलनकर्त्याशी संपर्क साधत 8 दिवसाच्या आत संबंधितांवर कारवाईचे आश्वासन दिलं. त्यानंतर 1.5 तासांनी हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये संतोष देशमुख, तानाजी कदम, नवनाथ पैठणे, गोविंद कदम, बाळासाहेब देशमुख, ऋषिकेश बेटकर, गोपाळ कदम, वैजनाथ कदम, नागनाथ कदम, सुरेश काळे, रामराव कदम, रवी डोंगरे, मंगेश तिडके, बाळासाहेब रेंगे, पांडुरंग तिडके यांच्यासह धर्मापुरी आणि परिसरातील मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते.
DPDCच्या निधीचा सगळ्या जिल्ह्यामध्ये अपहार केलेला आहे. SRFमधले कामं असो, अल्पसंख्याक विकासाची कामं असो, दलित वस्तीची कामं असो किंवा कुठलेही कामं असो, एक पायंडा परभणी जिल्ह्यातला एक वाईट पडला आणि परभणी जिल्ह्यातली एक मंत्रालयामध्ये वाईट ओळख निर्माण झालेली आहे. त्या ह्या माध्यमातून जिल्हा परिषद प्रशासन या ठिकाणी कुठलंही काम न करता MB तयार करण्याचे एक धाडस प्रत्येक कामामध्ये ते करताना ह्या ठिकाणी दिसत आहे. तसंच या धर्मापुरीच्या ग्रामीण मार्ग 54चं ह्या ठिकाणी 42 लाख रुपये, किती 45 ना 40 लाख रुपये टाकून ते जशाल तसे त्यांनी उचललेले आहे. त्याची MB record झालेली आहे, त्याचे पूर्ण निधी वितरित झालेला आहे, परंतु जागेवर मात्र कुठलंही काम ह्या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. अशा पद्धतीने जिल्हा परिषद प्रशासनातील अधिकारी फार मोठ्या प्रमाणात गैरप्रकार करत आहेत. पेडगावमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं काम त्यांनी केलं होतं, हसनापूर रस्त्याचंही काम असंच केलं होतं आणि जिल्ह्यामधल्या जवळपास SRFच्या 90% कामांची परिस्थिती ह्या रस्त्यासारखीच झालेली आहे. त्यामुळे आमची ह्या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती आहे की हे अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि त्यांनी हा जो काही निधीचा अपहार केला आहे तो निधी वसूल करण्यात यावा. परंतु जिल्हा प्रशासन या ठिकाणी काय करायला, अशा तक्रारी ज्या ज्या ठिकाणच्या आल्या त्या त्या ठिकाणचे कामं आज चालू करून ते कामं कंप्लीट करून द्यायले आणि कुठेतरी त्या चोराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न, अधिकाऱ्यांना, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी जिल्हा परिषद प्रशासनाकडून होताना आम्हाला सातत्याने दिसतोय. म्हणून आज ह्या ठिकाणी सुद्धा हा गुत्तेदार कालपासून काम करून द्यायला तयार झालेला आहे. परंतु तसं न करता त्यांनी ज्या लोकांनी ह्याच्यामध्ये अपहार केला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून नंतर ते काम करून देण्यात यावं अशी मागणी ह्या ठिकाणी धर्मपुरीतले सरपंच, उपसरपंच, सगळे गावकरी, ग्रामपंचायत सदस्य आणि पंचक्रोशीतील नागरिकांची आहे. अधिकारी कर्मचारी, दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करा आणि नंतर त्या रस्त्याचं काम चालू करा अशी एक रास्त मागणी ह्या ठिकाणी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. ती मागणी जोपर्यंत मान्य होत नाही आणि जबाबदार अधिकारी त्या संदर्भात आम्हाला शब्द देत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही ह्या ठिकाणी थांबवणार नाही.
जे आमचे काम नाही केल्यामुळं, बिल तसंच उचलून घेतल्यामुळं आज आम्ही प्रशासनाला पूर्वसूचना देऊन आज आम्ही धर्मापुरी बसस्टॉप या ठिकाणी आमचं रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. सकाळी 9 वाजल्यापासून रास्ता रोको आंदोलन होतं, तरी आज जवळपास आता 10:30 वाजत आहेत. शिओ मॅडम आम्हाला फोनवरून बोलल्या आणि त्यांनी आम्हाला आश्वासित असं केलं की बाबा सदरील अधिकाऱ्यावर कारवाई करून आपला रस्ता आम्ही ताबडतोब करून देतो. तरी मॅडमला आम्ही ह्या विषयावर 10-15 दिवसाचा टाइम देऊन मॅडम 10-15 दिवसामध्ये मॅडमला म्हटलं बाबा आम्हाला रस्ता करून द्या, नाही जर दिला तर मग पुढचं आम्ही पाऊल उचलणार आहेत. त्यामुळं मॅडमवर विश्वास, शिव मॅडमवर विश्वास ठेवून आम्ही हा रस्ता रोको स्थगित केलेला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर येथील अवैध दारू विक्रीच्या विरोधामध्ये तक्रार केली, त्यामुळेच प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्यावर परभणी पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. ही अत्यंत निंदनीय बाब असून पोलीस अवैध दारू विक्री करणाऱ्याला पाठीशी घालून आंदोलन करणाऱ्यावर कारवाई करत आहेत, हे चुकीचं असून ही पोलिसांची दडपशाही आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात लक्ष घालावं, अन्यथा या दडपशाहीच्या विरोधात संभाव्य आंदोलनाला सामोरं जावं लागेल, अशी आक्रमक भूमिका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे.
परभणी जिल्ह्यातील सिंगणापूर या गावच्या तालुक्यातील दारूबंदीसाठी महिलांनी पुढाकार घेतला. वारंवार पोलीस अधीक्षकांना भेटले, ठाणेदारांना भेटले, परंतु कुठलाही मार्ग निघाला नाही. अखेर त्याच्या विरोधात आंदोलन केलं आणि आंदोलन केलं म्हणून आमचे जिल्हा प्रमुख बोधने साहेबांवर दाखल केलं. हा अत्यंत निंदनीय गोष्ट आहे आणि अशा प्रकारची जर दडपशाही पोलिसांची चालू असेल आणि दारू विक्रेत्याकडून जर हा सहभाग घेतला जात असेल तर त्याला आम्ही उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. बोधनेच्या बाजूने आम्ही पूर्णपणे उभं राहू. वेळ आलं तर तिथल्या आंदोलनात सुद्धा उतरू. पोलीस अधीक्षकांनी याच्यावर तातडीनं लक्ष घालावे, नाहीतर आंदोलनासाठी समोर राहावे.
परभणी जिल्हाभरात सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे जवळपास सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी गृहीत धरून तर 65 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस झालेल्या महसूल मंडळात सततचा पाऊस झाल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांना भाजपच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलंय. यावेळी दैठणा, महातपुरी, जांब या महसूल मंडळातील शेकडो शेतकऱ्यांसह भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुभाष कदम, भारत कछवे, माधव चव्हाण, अजय चव्हाण, भारत जाधव, दत्तराव साबळे, विलास बाबर यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे परभणी जिल्ह्यातील सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला मदत द्यावी यासाठी शिष्टमंडळाने भेट घेतली. यामध्ये ज्या महसूल मंडळात 65 mm पेक्षा जास्त पाऊस नाही अशा 13 महसूल मंडळात प्रशासन पंचनामे करत नाहीये. विशेषतः दैठणा महसूल मंडळ असेल, महातपुरी असेल, जांब असेल या ठिकाणचे शेतकरी मोठ्या संख्येने आले आणि वैयक्तिक अर्ज केले आणि सततच्या पावसाच्या हेडखाली आमचे तात्काळ पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी असं आग्रहाची विनंती माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केली आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या विषयात तात्काळ टेक्निकल चर्चा करून फील्डवर पाठवून जी काय स्थिती तिची अवगत करून जे काही मदत करता येईल ते आम्ही करू असं आश्वासन दिले.
च्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण पाहितलं असेल, सततच्या पावसामुळे जी अतिवृष्टी झालेली आहे आणि पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्या संदर्भात काही मंडळं वगळण्यात आले होती, ते मंडळं घेण्यात यावेत या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि दुसरा एक मुद्दा बाबर साहेबांनी सांगितलेला आहे, हे भारतीय जनता पार्टी सरकार मायबाप जनतेचं सरकार आहे. देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब स्वतःला चौकीदार म्हणून, देशाचे सेवक म्हणून काम करतात. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा स्वतःला सेवक म्हणून 18-18 तास या महाराष्ट्रासाठी काम करतात. परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर साकोरे सुद्धा सामान्य जनतेसाठी काम करतात. नक्कीच हे सरकार मायबाप शेतकऱ्यांचं आहे. शेतकरी बांधवाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही असेल भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदय आम्ही सर्वजण मिळून न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद.
गंगाखेड इथं आज परभणी जिल्हा युवक काँग्रेस व इंडिया आघाडीच्या वतीनं भारतीय निवडणूक आयोगाच्या वोट चोर गद्दी छोड या राहुल गांधीच्या मोहिमेला पाठिंबा दर्शविण्यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. सदर स्वाक्षरी मोहिमेला गंगाखेड येथील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी युवकचे जिल्हाध्यक्ष Amol Jadhav, Amanullah Khan, doctor Shailesh Kadam, doctor comrade Omkar Pawar, Vaijnath Devkate, Siddhodhan Bhalerao, Prasad Gore, Suresh Ikhe, Shivaji Bhalerao, Datta Hore, Ram Kurhe आदींची उपस्थिती होती.
जिंतूर शहरातल्या साठेनगर परिसरात रविवारी रात्री 9च्या सुमाराला कुरेशी समाजाच्या दोन गटामध्ये सुरू झालेल्या किरकोळ वादाचं रूपांतर लाठीकाठी लोखंडी रॉडच्या तुंबळ हाणामारीत झालं. या धुमश्चक्रीमध्ये 7 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं परभणीच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या हाणामारीत इलाही कुरेशी, अशफाक कुरेशी, बशीर कुरेशी, रतन कुरेशी, अनवर कुरेशी, शेख इसा, फिरोज मुसा कुरेशी आदी जखमी झाले आहेत. सर्व जखमींना प्राथमिक उपचारासाठी जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यांना हलवण्यात आलं आहे. या घटनेची माहिती कळताच रुग्णालय परिसरामध्ये नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. वाढता तणाव लक्षात घेऊन जिंतूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बंदोबस्त केला. यामुळं पुढील अनर्थ टळला आहे. परभणी तालुक्यातल्या पिंगळी इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शालेय विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाची पुस्तकं वाटप करण्यात आली, तर गावामध्ये मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी DN Dabhade, sarpanch Angad Garud, Ramkishan Garud, Prashant Dhabale, Laxmibai Aglave, Sambhaji Lokhande, Vijay Garud, Lakhan Chavan, Ashok Garud, Munjaji Garud, Suresh Garud, Harshad Aglave, Hiraman Wadwane, Pandurang Shinde, Dilip Wadwane, Suresh Aglave, Vishnu Aglave, Dasharath Aglave, Digambar Aglave आदींची उपस्थिती होती. परभणीचे नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांची आज माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी भेट घेऊन त्यांचा सत्कार केला आहे. या भेटीत जिल्ह्याच्या विकासाशी संबंधित विविध महत्त्वाच्या विषयांवर त्यांनी चर्चा केली. माजी आमदार दुर्राणी यांनी जिल्ह्यातील सलग झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं असून अतिवृष्टी भागाची पाहणी करून तातडीनं पंचनामे करण्याची आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली. तसंच नागरिकांच्या कामकाजासाठी आवश्यक असलेली जन्म व मृत्यूचे दाखले सेवा तातडीनं सुरू करावी अशी विनंती देखील त्यावेळी करण्यात आली. यावेळी अमोल जाधव, आशिष हरकळ, नागसेन भेरजे, शेख सलमान यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जालना येथून मुंबईला जाणारी वंदे भारत या रेल्वेचा विस्तार नांदेडपर्यंत करण्यात आला असून उद्या 26 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ऑनलाईन पद्धतीनं या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवणार आहेत. ही गाडी नांदेड ते मुंबई दरम्यान 610 किलोमीटरचं अंतर 9 तास 25 मिनिटांमध्ये पूर्ण करेल. यामध्ये 20 डबे, ज्यामध्ये एक्झिक्युटिव्ह 2 आणि चेअर कार 18 असणार आहेत. एकूण 1440 आसन क्षमता या गाडीची असणार आहे. ही गाडी नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि इतर शहरांमधून दिवसा प्रवास करून मुंबई इथं दुपारी पोहोचण्याकरता आणि मुंबईवरून संध्याकाळी रात्री परत येण्यासाठी सोयीस्कर वेळापत्रक प्रदान करणार आहे. ही गाडी आठवड्यातून 6 दिवस म्हणजे बुधवार वगळता नांदेडहून आणि गुरुवार वगळता मुंबईहून धावणार आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक भगवान श्री चक्रधर स्वामी यांची जयंती आज जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, संगीता चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे आदींसह अन्य पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित जिल्हा परभणी यांची वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेचं अध्यक्षस्थान प्रसाद शिंगणापूरकर यांनी भूषवलं. सभेमध्ये सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग व मान्यवर सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच सेवानिवृत्त सभासदांचा यथोचित गौरव करून त्यांना स्मृतिचिन्ह व मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. सभेत महत्त्वाचा ठराव मंजूर करताना कर्जमर्यादा 15 लाखावरून 18 लाखापर्यंत वाढवण्यात आली. या निर्णयामुळे सभासदांना दिलासा मिळणार असल्याचं नमूद करण्यात आलंय. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केलेली असल्यामुळं महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या आदेशान्वये बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथवाचन मानवत तालुक्यातल्या एकूण 18 गावांमध्ये सुरू झालं असल्याचं बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया शहर शाखा मानवतचे अध्यक्ष नामदेव आठवणे यांनी कळवले. इस्लाम धर्माचे प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी मुस्लिम समाजाच्या वतीनं जिंतूर इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. यंदा ही परंपरा कायम ठेवत 29 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजल्यापासून जिंतूर येथील जामा मस्जिद परिसरातील मैदानावर भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी जिंतुरात मराठवाड्यातील सर्वात मोठं रक्तदान शिबिर पार पडलं होतं. तब्बल 1467 रक्तदात्यांनी रक्तदान करून विक्रम नोंदवला होता. यंदा हा विक्रम मोडण्याचा संकल्प घेण्यात आला असून किमान 2000 रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून यासाठी अबकी बार 2000 पार असं घोषवाक्य देण्यात आलंय. या रक्तसंकलनासाठी परभणी आणि नांदेड येथील 2 रक्तपेढ्या सहभागी होणार आहेत. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी विविध समित्यांची स्थापना करण्यात आली असून शिबिराची जय्यत तयारी सुरू असल्याचं सांगण्यात आलंय.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.